एक जुलैपासून खासगी क्षेत्रातील दोन प्रमुख बँकांच्या नियमांमध्ये महत्त्वाचे बदल होणार आहेत. H D F C bank आणि I C I C I बँकेने त्यांच्या सेवा शुल्क आणि व्यवहाराच्या अटींमध्ये केलेले हे बदल थेट ग्राहकांच्या खिशावर परिणाम करणारे आहेत. एच डी एफ सी बँकेने आपल्या क्रेडिट कार्डशी संबंधित नियमांमध्ये बदल करत काही विशिष्ट व्यवहारावर एक टक्क्यांहून अधिक शुल्क आकारण्याची घोषणा केली आहे. जर ग्राहक दरमहा एम पी एल ड्रीम अकरासारख्या गेमिंग ॲप्सवर दहा हजार रुपयांपेक्षा जास्त रक्कम खर्च करत असेल, तर त्यावर अतिरिक्त शुल्क आकारले जाईल. त्याचप्रमाणे मोबिक्विक, पेटीएम, ओला मनी आणि फ्रीचार्ज या थर्ड पार्टी वॉलेट्समध्ये दहा हजार रुपयांपेक्षा जास्त रक्कम टाकल्यासदेखील हे शुल्क लागू होणार आहे. इंधनासाठी जर दरमहा पंधरा हजार रुपयांहून अधिक खर्च केला गेला, तर त्यावरदेखील एक टक्के शुल्क आकारले जाईल. वीज, पाणी आणि गॅससाठी पन्नास हजार रुपयांहून अधिक रक्कम भरल्यासही अतिरिक्त शुल्क लागू होईल. दुसरीकडे I C I C I बँकेने ए टी एम व्यवहारांबाबत आणि I am P S सेवा शुल्कात बदल केले आहेत. मेट्रो शहरांमध्ये दरमहा फक्त तीन मोफत व्यवहार मिळतील, तर लहान शहरांमध्ये पाच मोफत व्यवहार मिळतील. त्यानंतर प्रत्येक व्यवहारासाठी तेवीस रुपये शुल्क आकारले जाणार आहे. तसेच जर ग्राहकांनी फक्त बँक शिल्लक तपासली किंवा आर्थिक नसलेला व्यवहार केला, तर त्यावरही प्रति व्यवहार आठ पॉईंट पाच रुपये शुल्क लागेल. I am P एसच्या I am P एसच्या बाबतीत एक हजार रुपयांपर्यंतच्या व्यवहारावर दोन पॉईंट पाच रुपये, तर एक हजार ते एक लाख रुपयांच्या व्यवहारावर पाच रुपये आणि एक लाख ते पाच लाख रुपयांपर्यंतच्या व्यवहारावर पंधरा रुपये शुल्क आकारले जाणार आहे. या नियमांमुळे ग्राहकांनी आपल्या व्यवहारांची रचना काळजीपूर्वक करण्याची गरज निर्माण झाली आहे. अनावश्यक शुल्क टाळण्यासाठी आर्थिक नियोजन करताना या अटींचा विचार करणे आवश्यक ठरणार आहे. एक जुलैपासून हे नियम प्रभावी होणार असल्याने ग्राहकांनी आपले व्यवहार योग्य प्रकारे नियोजित करावे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.